नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aarya Career Academyमध्ये तुम्हा सर्व भावी अधिकाऱ्यांचं मी परत एकदा सहर्ष स्वागत करतो. आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत भारत व त्याचबरोबर महाराष्ट्रातील महत्त्वाच्या संशोधन संस्था. हा भाग सर्व स्पर्धा परीक्षेसाठी अतिशय उपयुक्त आहे.
संशोधन संस्था आणि त्यांचे ठिकाण. भारतीय कृषी संशोधन संस्था, नवी दिल्ली. केंद्रीय ऊस संशोधन केंद्र, लखनौ, उत्तर प्रदेश. केंद्रीय तांदूळ संशोधन संस्था, Cuttack. All Indian Institute of Medical Science, Navi Delhi. केंद्रीय तंबाखू संशोधन संस्था, राजमुंद्री. भारतीय लाख संशोधन संस्था, Ranchi. Indian Institute of Petroleum, Dehradun. केंद्रीय औषध संशोधन संस्था, लखनौ. राष्ट्रीय साखर संशोधन संस्था, कानपूर. केंद्रीय जूट तंत्रज्ञान संशोधन संस्था, कोलकाता. राष्ट्रीय वनस्पती संशोधन संस्था, Lucknow. Central Institute for Research on Buffalo, Hisar, Haryana. केंद्रीय बटाटा संशोधन संस्था, Shimla. Central Institute of Fisheries Education, Mumbai. केंद्रीय ऊस संशोधन केंद्र, लखनौ, उत्तर प्रदेश. केंद्रीय गहू संशोधन केंद्र, करनाल, हरियाणा. केंद्रीय आवळा संशोधन केंद्र, फैजाबाद, उत्तर प्रदेश. केंद्रीय नारळ संशोधन केंद्र, कासारगोड, केरळ. केंद्रीय केळी संशोधन केंद्र, कळांडुथोराई, तामिळनाडू. केंद्रीय डाळिंब संशोधन केंद्र, सोलापूर. केंद्रीय द्राक्ष संशोधन केंद्र, मांजरी, पुणे. केंद्रीय दूध संशोधन केंद्र, करनाल, हरियाणा. केंद्रीय बटाटा संशोधन केंद्र, सिमला. केंद्रीय संत्री संशोधन केंद्र, नागपूर. केंद्रीय मेंढी व लोकर संशोधन केंद्र, अंबिकानगर, गुजरात. केंद्रीय गवत व चारा संशोधन केंद्र, झाशी, मध्य प्रदेश. केंद्रीय मधुमक्षिका संशोधन केंद्र, पुणे. केंद्रीय काजू संशोधन केंद्र, पहूर. केंद्रीय ताग संशोधन केंद्र, बराकपूर, पश्चिम बंगाल. केंद्रीय तंबाखू संशोधन केंद्र, राजमहेंद्री, आंध्र प्रदेश. केंद्रीय लिंबूवर्गीय फळ संशोधन केंद्र, नागपूर. केंद्रीय सोयाबीन संशोधन केंद्र, इंदौर, मध्य प्रदेश. केंद्रीय कापूस संशोधन केंद्र, नागपूर. केंद्रीय ज्वारी संशोधन केंद्र, राजेंद्रनगर, आंध्र प्रदेश.
केंद्रीय अळंबी संशोधन केंद्र, सोलन. केंद्रीय उंट संशोधन केंद्र, जोरबीट, राजस्थान. केंद्रीय ताग संशोधन केंद्र, बराकपूर, पश्चिम बंगाल. केंद्रीय लाख संशोधन केंद्र, रांची, झारखंड. केंद्रीय फळ संशोधन केंद्र, गणेशखिंड, पुणे. मसाला पीक संशोधन केंद्र, Kerala. International Crop Research for Semi Arid Tropics, Hyderabad, Andhra Pradesh. भारतीय मका संशोधन संस्था, नवी दिल्ली. सागरी जीवन संसाधने आणि पर्यावरणशास्त्र केंद्र, केरळ. केंद्रीय कापूस संशोधन संस्था, Nagpur. Indian Institute of Chemical Biology, Kolkata. केंद्रीय नारळ संशोधन संस्था, कासेरगोड, केरळ. राष्ट्रीय दूध संशोधन संस्था, कर्नाल, हरियाणा. विक्रम साराभाई अंतराळ केंद्र, तिरुवनंतपुरम. Satish Dhawan Space Centre, Sriharikota. राष्ट्रीय कांदा लसूण संशोधन केंद्र, राजगुरुनगर, पुणे. राष्ट्रीय डाळिंब संशोधन केंद्र, हिरज केगाव. मध्यवर्ती ऊस संशोधन केंद्र, पाडेगाव, सातारा. गवत संशोधन केंद्र, पालघर, ठाणे. नारळ संशोधन केंद्र, भाटे, रत्नागिरी. सुपारी संशोधन केंद्र, श्रीवर्धन, रायगड. काजू संशोधन केंद्र, वेंगुर्ला, सिंधुदुर्ग. केळी संशोधन केंद्र, यावल, जळगाव. हळद संशोधन केंद्र, डिग्रज, सांगली. राष्ट्रीय डाळिंब संशोधन केंद्र, हिरज केगाव, सोलापूर. कोरडवाहू जमीन संशोधन केंद्र, सोलापूर. पाला संशोधन केंद्र, वाकवली. गळीतधान्य संशोधन केंद्र, लातूर. बांबू संशोधन व प्रशिक्षण केंद्र, चिंचपली, चंद्रपूर. भात संशोधन केंद्र, कर्जत, खोपोली, रत्नागिरी. तेलबिया संशोधन केंद्र, जळगाव. पाणी व जमीन व्यवस्थापन संस्था, वाल्मी, छत्रपती संभाजीनगर. केळी संशोधन केंद्र, यावल, जळगाव. गहू संशोधन केंद्र, निफाड, नाशिक. गेरवा तांबेरा संशोधन केंद्र, महाबळेश्वर, सातारा. सीताफळ संशोधन केंद्र, अंबेजोगाई. मोसंबी संशोधन केंद्र, श्रीरामपूर, अहमदनगर.
पानवेल संशोधन केंद्र वडनेर भैरव, नाशिक आणि डिग्रज, सांगली. तेलबिया व गळीत धान्य संशोधन केंद्र जळगाव. तेलताड प्रकल्प कणकवली. वन औषध संशोधन केंद्र वडघणे, कोल्हापूर. आंबा व प्रादेशिक फळ संशोधन केंद्र वेंगुर्ला, सिंधुदुर्ग. भारत म्यानमार सीमेवरील भारताचे पहिले गाव अवांगखू. भारतातील पहिले हरित गाव खोनोमा, नागालँड.
अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. त्याचबरोबर लाईक, शेअर आणि कमेंट करायलाही विसरू नका. चला तर मग परत भेटूयात नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत बाय बाय.